नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एलिट कलेक्शन मध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्या सर्वांना रेनकोटची गरज लागत असते, म्हणून आपल्या एलिट कलेक्शन मध्ये आपण तीन प्रकारचे रेनकोट आणलेले आहेत. त्या सर्व रेनकोटची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. मंडळी, सर्वप्रथम आपण पहिल्या रेनकोट मध्ये पॅन्ट बघणार आहोत. पॅन्ट बघू शकताय तुम्ही, ही पॅन्ट आहे. अं, पॅन्टचं कापड पण चांगलं आहे आणि अं, पावसाळ्यामध्ये वापरण्यासाठी सुटेबल अशी पॅन्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला आता रेनकोट बघायचा असेल तर रेनकोटमध्ये तुम्हाला मी रेनकोट ओपन करून दाखवतोय. रेनकोट बघू शकताय तुम्ही, हे पहा, हा रेनकोट आहे, ओपन केलेला आहे मी. वरती कॅप आहे, कॅपला बांधायला दोरी पण दिलेली आहे. आणि हा रेनकोट आहे. रेनकोटच्या वरती रेनकोटच्या ह्याच्यावरती तुम्ही बघू शकताय बटन वगैरे लावलेले आहेत. मी बटन तुम्हाला ओपन करून दाखवतो. बटन बघू शकताय, बटनच्या आत चेन लावलेली असणार आहे. चेन बघू शकताय तुम्ही. हे अशा प्रकारे हा पहिल्या व्हरायटीचा रेनकोट आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्या कॅपच्या भोवती जे ऍडजस्टेबल दिलेलं आहे, ज्याच्याकडून तुम्ही ती रिबीन वगैरे असेल ती तुम्ही ऍडजस्ट करू शकताय. आता आपण दुसरा रेनकोट बघायचा. दुसरा रेनकोट बघण्यासाठी तुम्हाला मी दुसऱ्या रेनकोटची पॅन्ट दाखवतोय. या रेनकोटचं कापडाची क्वालिटी ह्याच्यापेक्षा पण चांगली आणि जबरदस्त येणार आहे. तुम्ही बघू शकताय सर्वप्रथम पॅन्टला खाली बटन दिलेलं आहे. हा बटन आहे ज्याच्यामुळे कसं आहे पॅन्ट जी मोठी होते किंवा जी ढगळी वाटत असेल ती ऍडजस्ट करण्यासाठी ऍडजस्टेबल बटन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पॅन्ट बघू शकताय. मी पॅन्ट ओपन करून दाखवतोय. पॅन्टवरती पण डिझाईन केलेली आहे. पॅन्टवरती डिझायनर पॅन्ट आहे. तुम्ही बघू शकता पॅन्टची हाईट पण फुल येणार आहे. जे हायटेड लोक आहेत त्यांच्यासाठी हा हा रेनकोट अगदी उत्कृष्ट असणार आहे. पॅन्ट बघितल्यानंतर तुम्ही बघू शकताय रेनकोट. रेनकोट मध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा, वॉटर फायटर बाय झील ह्या कंपनीचा रेनकोट आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही डिझाईन वगैरे असणार आहे. वर पुढे पॉकेट वगैरे आहेत. पॉकेट पण बघू शकताय तुम्ही, पॉकेट पण चांगल्या क्वालिटीचा असणार आहे. पॉकेट नंतर तुम्ही बघू शकताय वरती बटन दिलेले आहे त्याला. त्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही स्टिकर्स आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला हे पॅक करता येणार आहे. स्टिकरच्या नंतर आतल्या बाजूला तुम्ही पाणी जाऊ नये म्हणून वरती कव्हर पण दिलेला आहे चेनच्या वरती. चेनच्या वरती कव्हर दिल्यानंतर आतल्या बाजूला बघू शकताय तुम्ही हे चेन आहे. चेन ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय आतल्या बाजूच्या कापडाची क्वालिटी अगदी चांगली येणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय वरती जो कॅप आहे, कॅप पण बघू शकताय, कॅप पण डिझायनर आहे. कॅपलाही तुम्ही बघू शकता इथे ऍडजस्टेबल दिलेला आहे. आता आपण तिसऱ्या क्वालिटीच्या रेनकोट कडे जाणार आहोत, जो प्युअरली झील कंपनीचा असणार आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला पॅन्ट दाखवते. पॅन्टची क्वालिटी बघू शकताय. हा रेनकोट बाकीच्या दोन रेनकोट पेक्षा पण हेवी क्वालिटीचा असणार आहे आणि पॅन्टची क्वालिटी कापडाच्या रेनकोट रेनकोटच्या कापडाची क्वालिटी सगळी स्टँडर्ड येणार आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता मी तुम्हाला रेनकोट दाखवतोय. रेनकोट बघू शकताय. रेनकोटलाही डिझाईन केलेले आहे. डिझायनर रेनकोट म्हणू शकताय तुम्ही. थोडा फॅन्सी रेनकोट आहे. याच्यामध्ये पिवळ्या कलरची पट्टी येणार आहे. प्रत्येकामध्ये तुम्हाला तीन कलर भेटणार आहेत. जे आता दाखवलेले त्यामध्ये पण ह्याच्यामध्ये पण तीन कलर भेटणार आहेत. काही रेनकोटमध्ये जास्तही कलर्स आहेत, त्याचे फोटो मी तुम्हाला खाली नंबर दिला आहे, त्या नंबरवर मेसेज केला तुम्हाला टाकतोय. आणि रेट पण ते तुम्ही जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला रेटही तिथे भेटून जाईल. आता रेनकोट तुम्ही बघू शकताय, हा रेनकोट आहे झील कंपनीचा. त्याच्यावरती बघू शकताय, मी तुम्हाला हे बटन ओपन करून दाखवतोय. बटन पण अगदी चांगल्या क्वालिटीचं बटन पण वापरलेलं आहे.
चेनच्या वरती कव्हरही असणार आहे. बघू शकताय तुम्ही, हा कव्हर आहे, हा कव्हर दिलेला आहे. कव्हर नंतर आतल्या बाजूला चांगल्या क्वालिटीची चेन पण आहे. चेन बघू शकताय. चेन ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता आतल्या बाजूला हे असं कापड असणार आहे. ह्या कापडानंतर तुम्हाला हे जे दिसतंय, हे जे ऍडजस्टेबल आहे, जे पाऊस मोठा झाला की आपल्याला जे वरची टोपी असते ते ऍडजस्ट करण्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे. आणि दुसरी बाजू म्हणजे रेनकोटच्या हाताला रिप दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय, जेणेकरून हातातून पाणी, गाडी चालवताना आपल्या हातातून पाणी जाणार नाही. आणि जे संध्याकाळी प्रवास करतात त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकताय, हा मागे तिने रेडियमची रेडियम ह्याच्या हे सॉरी ह्याच्यावरती लाईट पडल्यानंतर हे जे चमकतंय तो तो आयटम आहे हो, जेणेकरून ऍक्सिडेंट होण्याची शक्यताही कमी होते. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला मगाच्या रेनकोटमध्ये दाखवायचं झाल्यास ह्या रेनकोटलाही हाताला ऍडजस्टेबल दिलेला आहे. ते मगाशी राहून गेलं सांगायचं, पण तुम्ही आता त्याचं बघू शकताय. ठीक आहे, अशा प्रकारे रेनकोटची क्वालिटी आपल्या एलिट कलेक्शन आलेला आहे. लवकरात लवकर आपल्या एलिट कलेक्शनला भेट द्या. तुम्हाला खाली नंबर दिलेला आहे, काही प्रश्न असल्यास, काही रेट वगैरे विचार असल्यास, काही शंका असल्यास तुम्ही त्या नंबरवरती मेसेज करू शकताय. धन्यवाद, नमस्कार.